दारात असलेले अमृत आहे हे. याच्यासमोर लाखोंचे औषधही फेल. तुमच्यापाशी हे असेल तर तुम्ही भाग्यशाली राहाल. या फुलांचा वापर आपण खास करून देवी देवतांच्या पूजेत करत असतो. स्वामी भक्त हो, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना याचे नाव तर नक्कीच माहिती आहे, पण तरीही मी आज तुम्हाला याच्याविषयी माहिती करून देते. याचे आपण जबरदस्त प्रयोग आणि लाभही पाहणार आहोत. नमस्कार, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपला चॅनेल आहे. जर चॅनलवरती प्रथमच आलेला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि नक्की शेअर करा. प्रत्येक झाडे कोणत्या न कोणत्या आजारावर एक औषधी उपयोग गुणकारी असते, परंतु आपल्या अज्ञानाच्या अभावामुळे ही झाडे रोपे आपल्यासाठी एक फुलझाडी म्हणूनच राहत असते. देवी देवतांना वाहण्यासाठी आपण याचा वापर करत असतो. जर आपण याचा आयुर्वेदिक प्रयोग जाणून घेतला तर खूप साऱ्या असाध्य रोग व आजारांना बरे करू शकतो. आणि जर यांचे चमत्कारिक लाभ जाणून घेतले तर कित्येक प्रकारच्या आपल्या समस्यांना चुटकीत सरशी समाप्तही करू शकतो. आपण धनवान बनू शकतो आणि जीवनामध्ये सुरू असलेल्या बऱ्याचशा समस्या तात्काळपणे समाप्तही करू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत नक्कीच पहा. या रोपाला जास्वंदीच्या नावाने ओळखले जाते. या लाल रंगाच्या तीन प्रजाती आहेत. एक सफेद जास्वंद, लाल गुलाबी रंगाची. तिसरी प्रजातीचे खास करून आयुर्वेदिक सर्वात अधिक महत्त्व मानले जाते. जी धार्मिक पूजापाठ केली जाते त्यामध्येही याचे महत्त्व आहे. चला तर मग यांच्या विविध प्रकारच्या फायद्यांना आपण पाहूयात. आता पहा, पहिले तीनच प्रकार होते फुलांचे, पण आता जास्वंदीमध्ये अनेक प्रकारची फुले आलेली आहेत. जिथे तुम्ही राहत असाल तिथे तुमच्या परिसरातील बरेचसे लोक त्यांच्या बागेत गमल्यांमध्ये ही खास शोभेसाठी लावतात. कदाचित तुम्हीही यास आपल्या बंगल्याच्या आजूबाजूस लावलेले असेल. सर्वात आधी आपण हे जाणून घेऊयात की या जास्वंदीच्या झाडाला लावल्याने काय होते. प्रथम आपण याचे धार्मिक महत्त्व पाहूयात. बघतो, असे मानले जाते की हे रोप जिथे लावले जाते तेथील स्थानी पॉझिटिव्ह एनर्जी संचार होते. जी निगेटिव्ह एनर्जी असते तिलाही समाप्त करण्याचे काम ही जास्वंद करत असते. या रोपास घरामध्ये लावण्यास खूपच शुभ मानले जाते. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये सूर्यदेवाचा प्रभाव फारसा चांगला नाही आहे त्या व्यक्तीने या रोपाला आपल्या घरामध्ये आवर्जून लावले पाहिजे नाही.
सूर्य कमकुवत असल्या कारणाने व्यक्ती भित्र होऊन जातो. त्या व्यक्तीच्या आतील साहसी वृत्ती कमी होऊन जाते. त्या व्यक्ती मनाने कमकुवत बनत जातात. त्यांना कोणत्याही कार्यात सफलतेचे यश मिळत नसते. अशा व्यक्तीला मानहानी, धनहानी होऊ शकते. तसेच त्वचेसंबंधित रोग, आजार उद्भवू लागतात. अशी काही लक्षणे यांना जाणून तुम्ही समजू शकता. जर सूर्यदोष लागलेला असेल तर हे रोप तुम्ही तुमच्या घरात लावू शकता. असेही मानले जाते की जर तुमच्या कुंडलीमध्ये मंगळदोष आहे तर तेव्हाही तुम्ही हे रोप तुमच्या घरी लावू शकता. असे लावले तर तुमचा मंगळदोष समाप्त होतो. चला तर आता बघूयात आयुर्वेदाकडे. आयुर्वेदामध्ये याच्या कोणकोणत्या हिस्स्यांचा कसा कसा प्रयोग केला जातो व कोणकोणत्या रोग व आजारांवर केला जातो. सर्वात प्रथम जाणून घेऊयात असाध्य रूपात असलेल्या पोटाच्या दुखण्याला बरे करण्यासाठी याचा प्रयोग कसा केला जातो. असे मानले जाते की याच्या पानांना उकळून, हो स्वामी भक्त हो, याच्या पानांना, सुकलेल्या पानांना उकळून चहाप्रमाणे पिल्याने तुमच्या पोटामध्ये अचानकप्रमाणे होणारे, म्हणजे पहा अचानकच इतक्या वेदना सुरू होतात की काही समजत नाही. तर अशा वेदना तुम्हाला होत असेल, असे दुखणे तुम्हाला होत असेल तर ते सर्व समाप्त होऊन जाते. पोटामध्ये जर किडे असतील तर तेही मरून जातात, असे आपल्या आयुर्वेदामध्ये लिहिलेले आहे. हे माझ्या मी मनाने सांगत नाही आहे. असेही मानले जाते की हे मुतखड्यावरील रामबाण औषध आहे. बऱ्याच कालावधीपासून जर तुम्ही लोक मुतखड्यासाठी औषध घेता तरी पण तुमच्या मुतखड्याचा त्रास काही केल्या कमीच होत नाही, तर हे त्यास मुळासकट संपवण्याचे काम करते. अर्थात तुमच्या किडनीमधील खड्यास तोडण्याचे, फोडण्याचे काम किंवा विरघळवण्याचे काम हे करत असते. अशा व्यक्तींनी काय करावे? याच्या फुलांची व पानांची पावडर घरी तयार करायची आहे. फुले आणि पाने स्वच्छ धुवून घ्यायची, सुकवायची आणि त्याची पावडर तुम्ही तयार करायची किंवा मार्केटमधून ऑनलाईन हे भेटूही शकते. ज्यांच्या नजदीक जर जास्वंदीचं झाड असेल तर तुम्ही ती पाने आणि फुले, मग ती लाल असो, पिवळी असो, गुलाबी असो किंवा पांढरी असो, तर ती फुले तुम्ही काढून आणा, पानेसुद्धा काढून आणा, स्वच्छ पाण्याने ते दोन्ही धुवून घ्या आणि उन्हामध्ये वाळवून घ्या. चांगले कडकडीत वाळल्याच्या नंतर त्याची पावडर बनवायची आणि ही पावडर आपल्याला काय करायची, 1 ग्लास कोमट पाण्यात 2 चमचे टाकून किंवा मग 2 ग्लास पाण्यात 2 चमचे टाकून त्यास चांगले उकळून घ्यायचं आहे. जेव्हा त्यातील निम्मे पाणी शिल्लक राहील तेव्हा या पाण्यास गाळून घ्यायचं आहे आणि ते पाणी प्यायचे आहे.
आणि हा उपाय तुम्हाला सकाळी अनुशापोटी करायचा आहे. हे पहा आता असे जर तुम्ही आहे ना कंटिन्यू 15 दिवस केलं तर कसल्याही प्रकारचा मुतखड्याचा त्रास असू द्यात तर तो मुतखडा पूर्णपणे विरघळून पडून जातो. तसेच हे तुमच्या शरीरातील असणाऱ्या कमतरतेलाही भरून काढते. तुमच्यापैकी बरीचशी लोकं अशी आहेत की आयरनच्या पूर्ततेसाठी बरीचशी मेडिसिन्स, टॅबलेट्स घेत असतील, तर आतापासून तुम्हाला या गोळ्या खाण्याची गरज नाही. जर तुम्ही याच्या फुलांचा चहा बनवून पिता, चहा म्हणजे फक्त पाण्यात ही फुले स्वच्छ धुवून पाण्यात ते फुले टाकायची. तुम्हाला वाटलं तर किंचितशी साखर टाका, किंचितशी नाही टाकली तरी चालेल. थोडीशी दालचिनी टाका, नॉर्मल चहापत्ती टाका, नॉर्मल म्हणजे एकदम नॉर्मल. आणि नाही टाकलं फक्त फुलं जरी उकळून तुम्ही ते पाणी पिलं तरीही तुमची आहे ना आयरनची गोळी वगैरे बंद होऊन जाईल. त्याचबरोबर आपण या फुलांपासून आहे ना छान असं तेलही बनवू शकतो. आपलं जे खोबरेल तेल असतं ते गॅसवरती गरम करायला ठेवायचं आणि ही फुलं आहे ना त्याच्यामध्ये छान अशी करपेपर्यंत मस्त मंद आचेवरती तळून घ्यायची. हे तेलही तुम्ही आठवड्यातून 2 टाईम लावू शकता. याने आहे ना सफेद झालेले केस काळे होण्यासाठीही मदत होतील आणि केस एकदम सिल्कीही राहतात. त्याचबरोबर तुम्ही आहे ना याचा अजून एक वापर करू शकता. जास्वंदीची जी पाने आहेत त्याची पेस्ट बनवून मेहंदीसारखी ती पेस्ट तुम्ही तुमच्या डोक्यालाही लावू शकता. याने सुद्धा केस वाढीसाठी खूप मदत होऊन जाते. बरेचसे फायदे जास्वंदीचे फुलांचे आणि पानांचेही आहेत. जर कोणाला माहिती नसेल तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आत्ता पहिल्यांदा पाहिला आहे, व्हिडिओ आवडला असेल, माहिती भेटली असेल तर काही करण्याची इच्छा असेल यातून तुम्ही एखादी गोष्ट याची म्हणजे या व्हिडिओतून तुम्ही करणार असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्ही यापैकी काही केलेलं असेल तरीही सांगा. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर न जर तुम्ही काही करू इच्छित असाल तरीही सांगा. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ मी थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना.